इथे तुम्ही पाहू शकता आपण मडक्यामध्ये दही घातलेलं आहे आणि आता हे जे मडकं आहे ते मी उलटं करून एक तीन ते चार मिनिट असंच ठेवलं होतं, तरीसुद्धा या मडक्यामधील दही खाली पडणार नाही. इतकं मस्त असं घट्टसर दही लागलेलं आहे. तर मंडळी तुम्ही इथे पाहू शकता मी हे दही काढून पण दाखवते. तर अगदी खरवस जसा कापला जातो त्याप्रमाणे हे मडक्यातील दही कापावं लागतं आहे. इतकं असं घट्टसर लागलेलं आहे आणि हे एकदम साध्या सोप्या पद्धतीने लावलेलं आहे. जास्त आपल्याला काही तामझाम करायची गरज लागणार नाही. त्याचसोबत तुम्ही खाली मडक्यातसुद्धा पाहू शकता की अजिबात पाण्याचा एक थेंबही तुम्हाला कुठेही दिसत नाही. त्यामुळे तुम्हाला पण असंच अगदी सुरीने कापता येईल एवढं जर का घट्ट दही लावायचं असेल, त्याचसोबत नवीन आणलेला माठसुद्धा कसा वापरायला काढायचा किंवा तो सीझन कसा करायचा हे पाहायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच मी दिलेल्या टिप्ससुद्धा तुम्ही फॉलो करा आणि मस्त असं घट्टसर दही तयार करा. आणि तुम्हाला जर का माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवातीला आपण मटका कसा तयार करायचा हे पाहूया. तर इथे तुम्ही बघू शकता की मी इथे मटका आणलेला आहे. तर हा अगदी मला फक्त शंभर रुपयामध्ये बाजारामध्ये मटका विकत भेटलेला आहे आणि जवळजवळ आपण या मटक्यामध्ये एक लिटर दही एवढासं लावू शकतो. तर मंडळी मटका पण बाजारातून घेत असताना व्यवस्थित असा वाजवून घ्यायचा. एकदम खणखण आवाज आला की समजायचं की मटका एकदम छान आहे आणि थोडासा फुटलेला असेल तर पोकळ असा आवाज येतो की लक्षात येतं की मटका फुटलेला आहे. आणि सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे हा मटका कानाला लावून बघायचा. अगदी हवा भरल्यासारखा जेव्हा आपल्याला आवाज येतो तेव्हा मटका हा छान असतो, तो कुठेही तडा गेलेला नसतो. आणि जर का तसा आवाज नाही आला तर मटक्याला तडा गेलेला असतो. आता हा मटका आपण बाजारातून आणल्यावरती छान असा धुवून घ्यायचा आहे. अगदी मौसूद अशी जी घासणी असते ती वापरायची आहे किंवा नारळाची जी शेंडी असते त्यांनीसुद्धा याला आपण घासून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता मी सुरुवातीला याला धुवून घेतलेला आहे. त्यानंतर हा मटका पाण्यामध्ये आपण बुडवून असाच ठेवून द्यायचा आहे. मी या मटक्याला दोन दिवस पाण्यामध्ये बुडवून ठेवलं होतं, कारण मातीची भांडी जेव्हा आपण पाण्यामध्ये बुडवून ठेवतो आणि त्याला एक चोवीस ते अठ्ठेचाळीस तास ठेवतो तर ती भांडी पक्की व्हायला मदत होते. आता दोन दिवसानंतर आपण या मटक्यावरती दुसरी प्रोसेस करणार आहे. ती म्हणजे या मटक्यामध्ये भरपूर असं पाणी भरायचं आणि एकदा बघायचं मटका फुटलेला आहे की नाही. यानंतर हा मटका आहे तो आपण एकदम मऊ घासणी असते त्याने घासून घ्यायचा आहे. घासत असताना अगदी अलगद हात वापरायचा आहे, जाडसर हाताने म्हणजे दाबून दाबून हे भांडं घासायचं नाही, वरच्यावरती असं घासून घ्यायचं आहे.
किंवा मी जसं की सांगितलं नारळाची शेंडी असते त्यांनीसुद्धा हे व्यवस्थित घासलं जातं. पण हे घासत असताना कोणतंही लिक्विड किंवा साबण वापरायचा नाही, फक्त कोरड्या घासणीने हे घासून घ्यायचं आहे. आता हे भांडं व्यवस्थित घासून झालेलं आहे, त्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं. तुम्ही ते पाहू शकता मस्त असं आपण धुवून घेतलेलं आहे. आता हे धुवून घेतलेलं भांडं आपण कमीत कमी एक दिवस उन्हामध्ये असंच वाळवून घ्यायचं आहे. तर मी इथे आमच्या गॅलरीमध्ये थोडंसं कडक ऊन येतं तिथे मी इथे अर्धा ते एक तास व्यवस्थित वाळवून घेतलेला आहे. जर का तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर दिवसभर जर का हा मटका छान असा वाळवला तर आणखीन छान रिझल्ट भेटतो. तर इथे कडकडीत मटका वाळवून तयार झालेला आहे. आता हे उन्हाने तापलेलं भांडं थंड होऊ द्यायचं. आता आपला भांडं तर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण घालायचं आहे दही. तर इथे मी सुरुवातीला अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता दूध हे आपण नेहमीप्रमाणेच गरम करायचं आहे. मटक्यामध्ये दूध घालत असताना ते गाईचं घाला किंवा म्हशीचं घाला, ते एकदम दाटसर असं लागणारच. पण तुम्हाला जर का श्रीखंड असं काही करायचं असेल तर तुम्ही म्हशीचं दूध वापरा आणि ताक वगैरे करायचं असेल तर तुम्ही गाईचं दूधसुद्धा वापरू शकता. इथे तुम्ही पाहू शकता आपण दूध जे तापायला ठेवलं होतं ते व्यवस्थित तापलेलं आहे. पण मंडळी दुधाला उकळी आल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा नाही, तर असं हलवत आपण एक दोन ते तीन मिनिट एकदम मीडियम फ्लेमवरती दुधाला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. असं केल्यामुळे दुधामध्ये जर का पाण्याचा थोडाफार अंश राहिला असेल तर तो आटून जातो आणि आपल्याला पुन्हा एकदा छान असं घट्टसर दही लागायला मदत होते. इथे तुम्ही पाहू शकता की पाच मिनिट मीडियम फ्लेमवरती दूध उकळलेलं आहे. आता हे उकळलेलं दूध आपल्याला मंद गरम करायचं आहे, त्यासाठी आपण हे पातेलं गॅसवरून खाली घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की दूध मी थंड करायला ठेवलेलं आहे, पण आपण अधूनमधून सतत हलवायचं आहे असं, कारण दूध जसं थंड होत जातं तसं त्यावरती साई जमते. आणि जर का तुम्हाला लस्सी श्रीखंड करायचे असेल तर साय दुधावरती तशीच ठेवून द्यायची आहे. आणि जर का तुम्हाला फक्त ताकासाठी दही लावायचं असेल तर त्याच्यावरची जी साय आहे ती बाजूला काढून घ्यायची आहे आणि ते बिना साईचं दूध आहे ते वापरायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की मी अगदी पाव चमचा विरजण घेतलेला आहे आणि विरजण घेताना सुद्धा एकदम घट्टसर असं आपण विरजण घेतलेलं आहे. कारण जेव्हा आपण ज्या पद्धतीचं विरजण घेतो, म्हणजे जर का आपण पातळ विरजण घेतलेलं असेल तर आपलं दहीसुद्धा पातळ लागतं आणि घट्ट असं विरजण घेतलेलं असेल तर घट्ट विरजण लागतं. तर आता जे विरजण घेतलेलं होतं ते मी असं पातळ करून घेतलेलं आहे. इथे जे दूध आपण थंड करायला ठेवलं होतं ते मंद थंड झालेलं आहे, म्हणजे इथे आपल्याला जास्त कडकडीत पण नको आणि एकदम थंड पण नको, तर थोडंसं आपण बोट घालू शकतो एवढं आपल्याला गरम दूध हवं आहे. आता या दुधामधीलच थोडंसं दूध काढून आपण या विरजणामध्ये घालायचं आहे आणि हे विरजण आहे ते या वाटीमध्येच एकसारखं एकजीव करायचं आहे.
तर मंडळी, इथे बऱ्याचदा भरपूर जण असे करतात की विरजण घालत असताना अगदी दोन तीन चमचा विरजण घालतात. त्यामुळे जास्त विरजण घातल्यामुळे पण आपलं दही लागत नाही. अगदी ते एकदम पातळ किंवा शिंतोडे आल्यासारखं सुद्धा कधी कधी दही लागतं. तर अगदी मोजक्या प्रमाणामध्ये आणि बरोबर दहीमध्ये विरजण घालणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे दही लावत असताना अगदी लिंबाच्या बी एवढं जरी विरजण असेल तरीसुद्धा दही लागतं. फक्त ते विरजण असेल ते चांगलं असायला हवं. आता हे एकसारखं आपण एकजीव करून घ्यायचं आहे. त्याचसोबत आपण विरजण घालत असतो तर ऋतूसुद्धा लक्षात ठेवायला हवेत. जर का आपण थंडीच्या दिवशी विरजण घालत असू तर दूधसुद्धा थोडं जास्त गरम असायला हवं आणि इथे जर का आपण पाव चमचा विरजण घेतलेला आहे त्याऐवजी आपण अर्धा चमचा विरजण घ्यावं लागेल. आता हे हलवल्यानंतर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर जो आपण मटका तयार केलेला होता यामध्ये मी हे दूध असं वरून घालते आहे की ज्यामुळे फेस आहे तो वरती येईल. असं केल्याने आपल्याला मलाईदार असा वरचा लेअर मिळतो आणि दही एकदम छान लागतं. तर अशा प्रकारे आपण दही मटक्यामध्ये घातलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि कमीत कमी उन्हाळ्यामध्ये पाच तास आणि थंडीमध्ये आठ ते नऊ तास आपण हा मडका कुठेही न हलवता असाच ठेवून द्यायचा आहे. त्यामुळे मी हे मडकं जवळजवळ रात्रभर हे असंच ठेवून दिलं होतं आणि आता दुसऱ्या दिवशी आपण पाहू शकतो तर मस्त असं घट्ट असं दही लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. यानंतर तुम्हाला आणखीन थोडंसं दाटसर दही हवं असेल तर तुम्ही दोन ते तीन तासासाठी फ्रीजमध्ये हे भांडं असंच ठेवून देऊ शकता, त्यामुळे तुम्हाला आणखीन छान घट्टसर दही मिळेल. तर मंडळी, अशी माझी साधी सोपी रेसिपी आहे किंवा अशा माझ्या खूप छोट्या छोट्या टिप्स आहेत. जर का तुमच्या लक्षात आल्या असतील आणि तुम्हाला जर का आवडल्या असतील तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि छान छान रेसिपी पाहिजे असतील तर आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.